नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत मोरे तुमचं स्वागत करतो माझ्या YouTube channel Asudkar More number वनमध्ये. आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आंजारला जर्नी सिरीज आणि आंजारला जर्नी सिरीजमध्ये आपण पाहणार आहोत पुढे रस्त्यामध्ये येणारे नवीन नवीन दृश्य, शिवाय कड्यावरचा गणपती, आंजारला बीच आणि लाईट हाऊस, ह्या तीन गोष्टी आपण चार गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला ह्या चार गोष्टी कशा वाटल्या तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओची सुरुवात करताना थोडंसं ब्लर येत आहे, कारण व्हिडिओचं मी स्टँडवरती म्हणजे ॲक्टिवाच्या स्टँडवरती लावून हे रस्त्याचे जे व्हिडिओ आहेत ते काढत आहे, तर थोडं समजून घ्या.
तर आपण इकडे पोहोचलो आहोत. इकडे हा सरळ जो रस्ता गेलाय तो हरणेला गेलाय आणि हरे हरणे पाच पंढरी या दिका ठिकाणी गेलाय. आणि इकडनं आपण राईट मारणार आहोत आणि राईटने आपण वरती जाणार आहोत हेडिंग टुवर्ड्स आंजारले. आणि ह्या साईडला लेफ्ट साईडला जे आहे दिसतंय ते पूर्णपणे असं एक अजून एक छोटासा असा बीच आहे हरणेचा. ॲक्च्युली हा समुद्रकिनारा संपूर्ण पाठीपर्यंत मागपर्यंत मागे पूर्ण समुद्रकिनाऱ्यानेच लागलेलं आहे. वेगवेगळी ठिकाणं आहेत, तिथे तुम्ही एन्जॉय करू शकता. इकडे पण एक फॅमिली वगैरे एन्जॉय करते. आणि एक निसर्ग व्ह्यू म्हणून एक रिसॉर्ट आहे, त्या रिसॉर्टपासून तुम्हाला राईट मारायचं आहे आणि राईटने तुम्ही अंजारल्याला जाऊ शकता. तर आपण आता तिकडे जात आहोत, हेडिंग टुवर्ड्स आंजारले. तर मित्रांनो, अंजारल्याला जात असताना आपल्याला लागतं ते मध्ये हा रोड लागतो. नवीन रोड तयार केलेला आहे, झाले आता त्याला जवळजवळ दहा एक वर्ष झाले असतील. एक समुद्र किनारा आणि बाजूला सगळे असलेले रिसॉर्ट आणि ही एक मध्येच टेकडी आहे. ती टेकडी पण खूप छान दिसते इकडून. मध्ये अशी टेकडी आहे, वरती देवीचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथे झाडं आहेत. हे आपले बावटे लावलेले आहेत लाल कलरचे, ऑरेंज कलरचे हे सगळे. आणि हे संपूर्ण असं गाव, रिसॉर्ट. आपण ह्या रस्त्याने इकडून खालून आलो, जी चालले कार चालले, टमटम चाललाय, तिथून आलो.
इकडे एक दूर असं एक मंदिर आहे देवीचं, मे बी ते मागचं थोडं मंदिर असावं आतमध्ये, गावातलं मंदिर आहे हे, गावातलं मंदिर आहे. ही पूर्ण नारळीची बाग आहे आपल्याला दिसण्यात येते. हा एक रस्ता आहे आणि आपण या रस्त्याने मा-, खाली आलो. त्या रस्त्याने खाली येऊन नाही, आपण त्या रस्त्याने नाही आलो, आपण, आपण ह्या रस्त्याने आलो. आपण, आपण ह्या रस्त्याने आलो. तो रस्ता गेलाय, हा जो रस्ता गेलाय तो वरच्या हे जे आहे रिसॉर्ट, त्या रिसॉर्टमध्ये बंगले आहेत छोटे छोटे, रो हाऊस बांधलेले आहेत, तर त्यासाठीचा हा मार्ग आहे. तो स्पेशल त्यांचा स्वतःचा स्वतंत्र मार्ग केलेला आहे. आणि हा असा पूर्ण व्ह्यू आहे या संपूर्ण गावाचा, पाळंदे गावाचा. आणि पाळंदे गावामध्ये खूप छान दिसतं. तो आता आपण पुढे जाणार आहोत. तर मित्रांनो, पाळंदे गावाचा व्ह्यू पाहिल्यानंतरला आपण पुढे जात आहोत आंजर्ल्या साईडला. थोडं पुढे जाऊया. पण रोड, या वरच्या रोडचा ॲडव्हान्टेज हाच आहे की तुम्हाला वेगवेगळे सीन्स, सेल्फी पॉइंट आणि, अ, दृश्य जी पाहता येतील ना ती अविस्मरणीय आहेत. म्हणजे तुम्ही दापोलीला याल तर तुमचा पूर्णपणे पैसा वसूल होईल असं आहे. त्यामुळे मी सांगतो की यावा दापोली आपलीच असा, नाही तर घरी बसा. मध्ये मध्ये मला काहीतरी आठवले की मी लगेच बोलतो, समजून जा. हायसून राईट लेफ्ट, ओके. चला अजून जरा पुढे. व्ह्यू पाहण्याची आतुरता सगळ्यांच्या मनात निर्माण झालेली असावी. तो पुढे चालू आहे व्ह्यू साठीचा मार्ग. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला नक्कीच दाखवतो सेल्फी पॉईंट. सागर स्पर्श हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या थोडंसं पुढे गेला की तुम्हाला पाजेचा व्ह्यू दिसेल. पाजेच्या व्ह्यूसाठी सेल्फी पॉईंट आहे. लेफ्ट साईडला तुम्ही याल, जेव्हा ह्या रस्त्याने सरळ जात असाल तर तुम्हाला लेफ्ट साईडला तो एक पॉईंट आहे, तो तुम्हाला दिसण्यात येईल. तुमची गाडी तिथपर्यंत पोहोचेल, तुम्ही बिनधास्तपणे तिथपर्यंत गाडी घेऊन जाऊ शकता. काहीही प्रॉब्लेम नाही आहे, कोणीही काही बोलणार नाही. लेफ्ट साईड लक्षात ठेवा, अगदी डाव्या हाताला खूप छान असा व्ह्यू आहे, तिथनं सेल्फी घेता येते. तर मी आता तिकडे जातोय त्या सेल्फी पॉईंटला. आज काय आहे की आता इकडे पब्लिक नसल्यामुळे इकडचा रस्ता जरा गवत वाढलाय, त्यामुळे थोडासा समजत नाहीये, पण मी जातो कारण मला माहित आहे. मनावर काय बोलतात ना, मी माझ्या ठरवल्या मनाशी खूप जय भीमवाल्यांचं बदलणार रूप, तेरी भी चूप और मेरी भी चूप, आम्ही कान सुरू.
तर ही अशी व्ह्यू आहे इकडे गावचा, एकदम पाणी साठलंय, पाऊस पडलाय, दोन दिवस कंटिन्यू पाऊस पडतोय. पावसाला काय होतंय काय समजत नाही. मी इथे गाडी घेऊन आलोय सेल्फी पॉइंटला. सेल्फी पॉइंट हा नाही, हा पण मी चुकलेलो आहे सेल्फी पॉइंटला. बरे तेच म्हटलं, सेल्फी पॉइंटला माणसं कशी नाही, बरे मी चुकलो रे, पुढे आहेत माणसे, सेल्फी पॉइंट पुढे आहे. सो मी चाललो रिटर्न गाडी घेऊन. अंडी कशी दिली असं कोणी विचारले तरी त्याला सांगू नका, मात्र सात रुपयाचा अंड झालेला आहे आणि माझा अंग थंड झालेला आहे. चला चला चला, रस्ता चुकला, रस्ता चुकला. मला असं वाटलं की मी खूप शहाणा आहे मोठा, की मला सगळे रस्ते माहीत आहेत. माती, हो मातीच आहे, मातीवरती गवत उगवलेली आहेत. माती चुकलो. सेल्फी पॉइंट पुढे आहो आहे, सेल्फी पॉइंट पुढे आहे, पुढे चाललो मी. तेच म्हटलं पर्यटक कसे नव्हे, इथे पर्यटक आहेत. हे काय माहितीये का, या गवतामुळे सगळे गोंधळ झालाय माझा. हा, ते बोलतात ना, अति शहाणा त्याचा बैल रिकामा. ते मी तुम्हाला सांगतो नंतर काय त्याचं. सेल्फी पॉइंटला माणसं नाही असं होणारच नाही ना. सेल्फी पॉइंटला असंख्य अशी पब्लिक आहे. मी लेफ्ट साईड मारतोय आणि सेल्फी पॉइंटला पोहोचतोय. काका इथे आहेत उभे, ड्रायव्हर आहेत मला वाटतं. एक बस भरून आलेले आहेत. कुठून आलात का? कुठून आलात? पुण्यावरनं आलेली आहेत पब्लिक. ही सगळी पब्लिक आलेली आहे, ही सगळी मंडळी आलेली आहे खास पाहण्यासाठीची. पुण्यावरून पुणेरी पलटण आलेली आहे. रत्नागिरी रायडर आता जात आहेत तिकडे, पुण्यावरून आलेले आहेत लोक. तर मित्रांनो हा आहे सेल्फी पॉईंट. इथे सनसेट पॉईंट आहे. ॲक्च्युली सनसेट पॉईंट म्हणजे संध्याकाळचा वेळेस इकडे येणं खूप मस्त विलोभनीय वाटतं. तर हा सेल्फी पॉईंट आहे. इकडे येणारी जाणारी पब्लिक ही सगळी पुण्यावरून आलेली आहेत मंडळी खास इथे व्ह्यू पाहण्यासाठीचा. ह्या दिशेला आपल्याला दिसतंय इकडे या बाजूला संपूर्ण असं, आणि पाऊस आल्यामुळे आता सगळं थोडं त्यांचा गोंधळ होतोय. मी तुम्हाला सगळ्यांना दाखवतो गावचा व्ह्यू पाच पंढरीचा, पाच पंढरी गाव. तर मित्रांनो हे असं पाच पंढरी गाव आहे. वीज पाच पंढरी विविधतेने नटलेलं कोळीवाडा आहे हा संपूर्ण, त्याच्यामध्ये मुस्लिम बांधव पण राहतात. मोहल्ला आणि कोळीवाडा हे सगळं मिक्स आहे तिथे. आणि हा आहे आमचा किल्ला, हरणेचा फेमस किल्ला. हरणेला हा किरणा किल्ला आहे. किल्ल्याला जाण्यासाठी तर तिकडनं एक मार्ग आहे, हा इकडनं रस तिकडनं एक मार्ग आहे. तुम्ही इकडून या हरणे बंदरावर हरणे बंदरावरून हरणे किल्ल्याला जाऊ शकता. आणि हा व्ह्यू अगदी मनमोहून टाकतो. आपण काल खाली होतो, आज आपण वरती आहोत. तर असा हा व्ह्यू आहे. सनसेट पॉईंट आहे हा. आता नवीन कन्स्ट्रक्शनच्या नुसार हे एक नवीन काहीतरी झालंय, आपण तिकडे देखील जाऊन बघूया. तर हा सेल्फी पॉईंट आहे आणि ही पुण्यावरून मंडळी आलेली आहे. मित्रांनो, असा व्ह्यू पाहिल्यानंतरला मग असं मन हे होतं ना, एकदम मोहून जातं. आणि आपला पण असं वाटतं की अरे बापरे, सेल्फी पॉईंट आहे, सनसेट सनसेट पॉईंट आहे हा. सो आपल्या पण जरा दोन चार सेल्फी काढले पाहिजेत. मग मी पण तयारीत लागतो, माझे पण सेल्फी काढतो. तोपर्यंत तुम्ही हा व्ह्यू पहा, खूप छान असा व्ह्यू आहे. सगळा कोळी बांधव आहे तिथे. तर मित्रांनो, सेल्फी काय काढता आलेली नाही आहे, पाऊस जोरात आला. पाऊस आल्यामुळे मग मला काढता नाही आलं. सो मी आता तिकडून निघालो आहे लगेच आणि आता मी चाललोय खाली. सनसेट पॉईंटवरनं निघालो, आता खाली जातोय. खाली पण शार्प, खूप शार्प टर्न आहेत. आजूबाजूला रिसॉर्ट आहेत, लेफ्ट साईडला एक रिसॉर्ट आहे आणि एक निसर्गाचा व्ह्यू एक छानसा इकडे आहे. अजून एक आणखीन एक व्ह्यू आहे, तो एक मी कॅप्चर करेन. खूप सुंदर असं दृश्य ह्या रस्त्याने पाहायला मिळेल तुम्हाला, त्यामुळे तुम्ही इथेच या असं मला वाटतं. ह्या रस्त्यात प्रिफर करा येणं, त्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. सुंदर अशी देखावा आहे. इथे पाऊस आला पुन्हा, मी गाडी जरा लावतो साईडला, थांबतो जरा पावसामध्ये सावलीला कुठेतरी, कारण जर मी असं कंटिन्यू ते करत राहिलो तर भिजायला होईल. पाऊस येत राहतोय, कंटिन्यू येतोय. मला वाटतं त्या आंजर्ले साईडला पाऊस नसावा, पण असं काही नाही आहे. संपूर्ण काळोख केलेला आहे त्याने. आज त्याचा दिवस आहे, आज तो पडणार म्हणजे पडणारच आणि आज मी भिजणार म्हणजे भिजणारच. तर आपण भिजत भिजतच करूया ब्लॉग, जाऊया पुढे. इकडून एक सुंदर असं खाली देखावा दिसतो. अजून थोडं खाली गेल्यावरती आपण बघूया, तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तर असा हा व्ह्यू आहे.
मित्रांनो, हा एक व्ह्यू आहे इकडचा सेल्फीसाठीचा आणि ह्याच्यासाठीचा, सगळं देखणं बघण्यासाठीचा खूप छानसा असा देखावा आहे. हा निसर्गाची किमया आहे ही. खाली हा मस्तपैकी व्ह्यू दिसतोय. तिकडे एक नवीन पट्टी बनलेली आहे तिकडे खाली, तिकडे आपल्याला जावं लागणार आहे. एकदा आपण जाऊन बघूया काय कसं बनलेलं आहे, किती छान दिसतंय. आणि तिकडे एक लाईट हाऊस आहे, त्या लाईट हाऊसला पण जाण्याचा आपण प्रयत्न करूया. चला तर मग पुढे जाऊ. तर मित्रांनो, खूप पाऊस असल्यामुळे मी फटाफट आलो, खाली उतरलो. आपण त्या वरच्या दिशेने आपण खाली आलेलो आहोत. आणि हा अडखळचा जो ब्रिज आहे, हा ब्रिज कनेक्ट होतो केळशीला. इकडून अडखळ टू असा तिकडे केळशी साईडला हा ब्रिज कनेक्ट होतो. Same bridge Kelshi to Uttambar असा देखील आहे. आता ह्यावेळी आपल्याला एक चांगलंसं दृश्य असं पाहायला मिळणार आहे. ते म्हणजे काय की एवढ्या सगळ्या पावसाच्या वातावरणामध्ये गव्हर्नमेंटने सांगितले की कोणाला मच्छीमार लोकांना, म्हणजे जे आपले कोळी बांधव आहेत त्या लोकांना सांगितलं आहे की तुम्ही मच्छीसाठी किंवा असं काय म्हणतात त्याला, मच्छी पकडण्यासाठी, मासेमारीसाठी तुम्ही इकडून जाऊ नका समुद्रामध्ये. सो त्यांनी आम त्यांच्या बोट ज्या आहेत मच्छीच्या, ज्या फिशिंग करतात ते, त्या बोट्स इकडे पार्क केलेल्या आहेत, तर त्या आपल्याला पाहायला मिळतील. इकडे खाली हा मोहल्ला आहे आणि त्या मोहल्ल्याच्या दिशेला इकडे अशी ही पार्किंग त्यांनी केलेली आहे. हे संपूर्ण कोळी बांधवांचं असं एक दुसऱ्याला असे कनेक्ट केलेले आहेत र-, रशी, रशीच्या सहाय्याने. आणि ते सगळेजण आता पाऊस जाण्याची आणि हे संपूर्ण, अ, काय म्हणतात त्याला, हवामान नीट होण्याची वाट पाहत आहेत ते. सो आता तिकडे इकडेच नव्हे तर या ब्रिजच्या एका बाजूला नव्हे तर दुसऱ्या बाजूला पण त्यांचे संख्या आहे. असंख्य असे मच्छीमार इकडनं नॉट इकडनं फक्त मुंबईमधनं नव्हे, म्हणजे रत्नागिरीतले नाहीत तर मग ते मला वाटतं गुजरात, त्यानंतरला वेगवेगळ्या ठिकाणाहून हे इकडे आपल्या बोटी घेऊन शरणासाठी आलेले आहेत. त्याच्यातले एक मच्छीमार दादा बघतात आपल्याला, कोळी बांधव आहेत ते पाहतात. हाय करा, हाय केला नाही त्यांनी, त्यांचं लक्ष नव्हे, लक्ष नाहीये, ते दुसरं त्यांच्या कामामध्ये व्यस्त आहेत. तसेच या मच्छीमार अजून एक बोटी आपल्याला तिकडे त्या दिशेला पण दिसत आहेत.
जो असंख्य असे मच्छीमार आणि आपले कोळी बांधव इकडे जमा झालेले आहेत शरणासाठी. पाऊस थांबण्याची वाट पाहत आहेत, हे हवामान नीट होण्याची वाट पाहत आहेत. ह्या अशा हवामानामध्ये त्यांना थोडं अवघड होऊन जातं. तर हा केळशीचा ब्रिज आणि सुंदर असा देखावा. मच्छीमार लोकांचा संख्या पण खूप आहे. आपले जे कोळी बांधव आहेत त्यांची संख्या खूप आहे. आपण पुन्हा एकदा पाहणार आहोत. सगळेच जण इकडे येऊन एका दुसऱ्याला असे झालेले आहेत. त्यांचे लाल बावटे, कोणाचे येल्लो, कोणाचे निळे, पिवळे, खूप छान दिसतंय हे. असं नजारा हा खूप छान दिसतोय. असं कॅप्चर करावा असं वाटतो, फोटो काढावा असं वाटतो. कोळी बांधव खूप मस्त दिसत आहेत. असं सुंदर दृश्य आपल्याला पुन्हा कधी पाहता येत नाही. अजान झाले. असे सुंदर दृश्य कधी पाहता येत नाही आपल्याला. पण आता काय आहे की मौका और दस्तूर एक साथ मिल गए. आणि भरपूरच बोटी आलेल्या आहेत इकडे. मच्छी ज्या मासेमारी करणाऱ्या बोटी आहेत त्या सगळ्या इकडेच जमा झालेल्या आहेत. त्या दिशेला तर खूप अशा भरपूर असं दिसत आहेत. म्हणजे असंख्य अशा बोटी, नाही नाही बोलला तरी कमीत कमी सातशे आठशे तरी बोटी असाव्यात, हजारावरती बोट असावी, बोटी असाव्यात त्यांच्या.
तर मित्रांनो, आता ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.